दरवर्षी एप्रिल किंवा मे महिन्यात आपल्याला दोन बिलं येतात. एक बिल असतं नेहमीच्या विजेच्या वापराचं आणि दुसरं बिल असतं सिक्युरिटी डिपॉझिटमधल्या फरकाचं. Security deposit आता दुप्पट झालेलं आहे. म्हणजे घरगुती, व्यापारी, औद्योगिक कुणीही ग्राहक असेल त्यानं किमान दोन महिन्याच्या बिलाएवढी रक्कम भरायची आणि शेतकरी असेल तर त्यानं बिल तीन महिन्याला असतं, त्यामुळे दीड बिलाची म्हणजे साडेचार महिन्याची security deposit भरायची. वीज ग्राहकांना विचारात पाडायला लावणारे असे अनेक विषय असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा विषय आहे तो security deposit किंवा सुरक्षा अनामत. ही सुरक्षा अनामत कशी आकारली जाते हे माहीत नसतं. दरवर्षी एप्रिल किंवा मे महिन्यात आपल्याला दोन बिलं येतात. एक बिल असतं नेहमीच्या विजेच्या वापराचं आणि दुसरं बिल असतं सुरक्षा अनामत म्हणजे सिक्युरिटी डिपॉझिटमधल्या फरकाचं. ते नेमकं का आलं आहे, कसं आलं आहे हेही कळत नाही. पुन्हा ग्राहकाचा प्रश्न असतो की मला हे security deposit पुन्हा पुन्हा का, दरवर्षी का? आणि तो गोंधळतो आणि मग दोन दोन बिल आले, दुसरं बिल भरू नका अशी चर्चा सुरू होते. त्यामुळे security deposit हा विषय ग्राहकांना समजणं आवश्यक आहे. मुळात दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण दर महिन्याला जे बिल भरतो ते पहिल्यांदा विजेचा वापर आपण करतो. विजेच्या वापराचा एक महिना पूर्ण झाला की त्यानंतर चार पाच दिवसांनी केव्हा तरी बिल तयार होतं आणि ते बिल तुमच्यापर्यंत येऊन पोचतं. आणि चार पाच दिवसानंतर झालेलं बिल भरायला पुढं पंधरा दिवस किंवा एकवीस दिवसाची मुदत असते. म्हणजे जे वीज आपण साधारणपणानं पन्नास दिवसापूर्वी वापरली तिचं बिल आपण आज भरत असतो आणि त्यामुळं जवळजवळ सरासरी जर काढली तर दीड महिन्याकरता आपण वीज वापरतो आणि मग बिल भरतो. आणि त्यामुळं तेवढी रक्कम कंपनीकडं security deposit म्हणून असली पाहिजे असा नियम आहे. पूर्वी हा जो नियम होता आत्तापर्यंत तो एक महिन्याच्या बिला इतकी deposit असली पाहिजे आणि शेतकरी असेल त्याचं तीन महिन्यानं बिल होत असेल तर तीन महिन्याच्या बिलाएवढी deposit असली पाहिजे असा नियम होता.
आता त्यामध्ये बदल झाला आणि बदल असा झालेला आहे की हे security deposit आता दुप्पट झालेलं आहे. म्हणजे घरगुती, व्यापारी, औद्योगिक कुणीही ग्राहक असेल त्याने किमान दोन महिन्याच्या बिलाएवढी रक्कम भरायची आणि शेतकरी असेल तर त्यानं बिल तीन महिन्याला असतं, त्यामुळे दीड बिलाची म्हणजे साडेचार महिन्याची security deposit भरायची. असा हा नियमातला बदल झालेला आहे आणि हा बदल गेल्या वर्षापासून लागू झालेला आहे आणि त्यामुळं आता येणाऱ्या एप्रिल मेमध्ये सुद्धा आपल्याला बिलं येणार आहेत. Security deposit दोन महिन्याच्या हिशोबानं आपण भरली पाहिजे असा नियम आहे. त्या नियमामधून आपल्याला काही सुटका नाही. त्यामुळे ज्या ग्राहकाने security deposit अद्याप भरलेलं नसेल त्याला ते भरावं लागेल, याची त्यांनी नोंद घ्यायला पाहिजे. सिक्युरिटी डिपॉझिटसाठी सहसा डिस्कनेक्शन कधी होत नाही, वीज पुरवठा खंडित होत नाही. पण नियमामध्ये तरतूद आहे की सिक्युरिटी डिपॉझिटचं बिल वेगळं असलं तरीसुद्धा ते भरलं नाही आणि नोटीस आली आणि नोटीसमध्येच भरलं नाही तर डिस्कनेक्शन करायचा कंपनीला अधिकार आहे. त्यामुळं असं दुसरं बिल ज्यावेळेला एप्रिल मेमध्ये येईल त्यावेळेला ते बिल वेळेवर भरणं हेच अधिक योग्य राहील. अर्थात ते बिल चुकीचं असेल तर आपल्याला तक्रार करता येते. अनेक ग्राहकांच्या बाबतीत असं होतं की security deposit त्याचं जादा जमा राहतं, अशा वेळेला ते परतही मागतायत. सिक्युरिटी डिपॉझिटचा हिशेब कसा होतो हेही ग्राहकाला माहीत, तो हिशेब आपण लक्षात घेतला पाहिजे. गेल्या संपूर्ण वर्षातल्या तुमच्या विजेच्या वापराची सरासरी काढली जाते. म्हणजे आता समजा येत्या एप्रिलमध्ये तुम्हाला बिल येणार आहे सिक्युरिटी डिपॉझिटचं, तर गेल्या वर्षी म्हणजे जानेवारी तेवीस ते डिसेंबर तेवीस या बारा महिन्यामध्ये तुम्ही किती युनिट्स वीज वापरली आणि त्याची सरासरी काय, त्याची महिन्याची सरासरी समजा तुमची दोनशे युनिट होत असेल किंवा दोन हजार युनिट होत असेल तर त्या युनिट्सच्या वापराचं security deposit आपल्याला भरावं लागतं. त्या ग्राहकाला आजच्या दराने हिशेब केला जातो, गेल्या वर्षीच्या दराने नाही. आणि दरवर्षी दरात काही बदल असतो, वाढ असते किंवा फरक असतोच, त्यामुळं सिक्युरिटी डिपॉझिटची रक्कम वाढू शकते. दरवर्षी काही दहा रुपये, वीस रुपये किंवा हजार रुपये, दोन हजार रुपये अशी वापराच्या प्रमाणामध्ये ती वाढू शकते, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि त्यातनं वाईट भाग असा आहे की दरवर्षी सिक्युरिटी डिपॉझिटची नोटीस आली की ग्राहक वैतागतो. त्यामुळं आम्ही आयोगासमोर अनेक वेळा ही मागणी केलेली आहे की किमान हे त्रैवार्षिक करा किंवा पंचवार्षिक करा, एकदा हिशेब तीन वर्षातनं एकदा करा किंवा पाच वर्षातनं एकदा करा, दरवर्षी करू नका. दरवर्षी ग्राहकाला का हा त्रास देता? पण दुर्दैवानं आज आयोगानं अजूनही त्यांना परवानगी दिलेली आहे दरवर्षी दुरुस्त करायची, दरवर्षी तपासायची आणि त्यामुळं दरवर्षी अशा पद्धतीनं हे तपासलं जातं. आता काही ग्राहकांच्या बाबतीत जास्त असतं तिथं ते परत मिळतं असं मी सांगितलं, ते महत्त्वाचं आहे. काही ग्राहकांचा वापर कमी असतो, वापर हजार बाराशेचा असतो आणि deposit दोन हजार रुपयाचं पडून असतं, किंवा वापर दोन लाखाचा असतो, deposit तीन लाख पडून असतं. अशा ठिकाणी ग्राहकाला आपली जादा जमा रक्कम परत मागण्याचा हक्क आहे आणि हजारो ग्राहकांच्या बाबतीत अशा प्रकारची दुरुस्ती आम्ही करायला लावलेली आहे. त्यामुळं ग्राहकांनी बिनधास्त अशा बाबतीत थेट तक्रार नोंदवावी आणि त्या तक्रारीचं निराकरण म्हणून त्याला ते security deposit कमी करावं लागतं आणि योग्य रकमेचं घ्यावं लागतं. सुरक्षा अनामतीच्या बाबतीमध्ये अन्यही काही नियम आहेत, पण त्याचा द ग्राहकाशी काही दैनंदिन संबंध येत नाही, त्यामुळे त्या तपशिलामध्ये मी जात नाही. जे औद्योगिक ग्राहक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे, कारण त्याचा विजेचा वापर जास्त असतो, दरमहाचं बिलही जास्त असतं. अशा ग्राहकांच्या बाबतीमध्ये आयोगाने गेल्या वर्षी जो आदेश दिला होता, म्हणजे दोन हजार एकवीसच्या सप्लाय कोडमध्ये जे आदेश दिले होते त्याप्रमाणे त्याला सहा हप्तेसुद्धा देऊ केलेले होते. त्यामुळं अशा ग्राहकांनी, मोठ्या ग्राहकांना जर गरज पडली तर त्यांना हप्ते मिळू शकतात. दोन हप्ते, तीन हप्ते, सहा हप्ते अशा पद्धतीनं त्यांना मुदत मिळू शकते. तशा पद्धतीनं विचार करून त्याने ते security deposit भरलं पाहिजे, त्याला काही पर्याय नाही. हां, हे security deposit बंद होणार आहे, पण केव्हा बंद होईल? ज्या वेळेला तुमच्याकडं प्रीपेड मीटर लागतील त्यावेळेला ते बंद होईल. प्रीपेड मीटर ज्यावेळेला लागतील त्यावेळेला तुमची सिक्युरिटी डिपॉझिटची सगळी रक्कम ही तुमच्या खात्यावर ॲडव्हान्स जमा म्हणून येईल आणि मग त्या रकमेतनं तुमचं पैसे कमी व्हायला हळूहळू टप्प्याटप्प्यानं सुरुवात होईल. प्रीपेड मीटर ज्या वेळेला येईल त्यावेळेला तुमचं security deposit झिरो होईल आणि त्यावेळेला प्रीपेडच्या पद्धतीनं पैसे भरले तर आपल्याला किमान दोन पर्सेंटचा डिस्काउंट मिळेल. security deposit संबंधीच्या एवढ्या गोष्टी मला वाटतं ग्राहकांना माहिती असणं पुरेसे आहे. आणखी काही मुद्दे असतील ते आपण पुढच्या भागामध्ये घेऊ.